आहे. थोडीशी ऍडजस्ट करायला वेळ जातोय, हरकत नाही, पण एकदा जोरदार टाळ्या होऊ दे साऊंड सिस्टीम वाल्यांसाठी. कारण बघा, हे आहेत म्हणून आम्ही हाव. आता ह्यो गुलाम किती पेटलो तो बघलास, है की नाही? मी फक्त संडासचा एकच विषय टाकले होते, पण ह्यानं अख्खा तोंड घेतला माकून त्याच्या. आणि सारखं सांगता तोंडात काय खुळोस काय रे तू, एवढं लेडीज वर्ग बसला आणि काय तोंडात घेऊ? हे बेकार बुवा, असं कधीच बोलायचं नाही. अहो, चांगले तुमचे गुरुवर्य आहेत आणि काय तुम्ही नको त्या बडबडतास? हा? अहो, चांगल्या आईचा महत्व सांगितलं आहे की नाही? कारण छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावेत अशी आऊसाहेबांची इच्छा होती. कारण स्त्री ज्याला आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला, स्त्री ज्याला बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला, स्त्री ज्याला प्रेयसी म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला, आणि स्त्री ज्याला पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला, तो सीतेचा राम झाला, तो सीतेचा राम झाला. याचा फुल पेमेंट आहे. हा, है की नाही बुवा? आईचं महत्व एवढं चांगलं सांगलास आणि काय त्या माऊलींच्या पुढ्यात खरोखर तू कर्मदळिद्री बुवा असशील. आई शपथ, माझा तोंड आज मी बंद ठेवणार होतो शिवजयंती म्हणून, तेव्हा सत्यनारायण माका माफ करा. काय? अहो, ह्याका किती बोललास, देवा शपथ सांगतो तरी लाज नाही. का सांगा, निर्लज्ज माणसास कसली लाज? ज्यानं सगळाच आपला सोडला, आता बाकी रावला होता वरचा, त्याही काढला. सांगला उद्यापासून उघडो येतोय. आता तेनच सांगला भाऊ, माझो काही विषयच नाही त्याच्यात. आता हल्ली तो रागावलो एकाच गोष्टीसाठी, का सांगा, दाढी वाढवल्यामुळे यंदा एका गोमू कुणी केला नाही शिमग्यात. हा? गेल्या वर्षी एका गोमूचे चांगले पैसे भेटले होते, पण त्यानं ह्या वर्षी सोडला. त्याचं कारण काय माहिती आहे? गेल्या वर्षी एका ना म्हणजे ना ती गोमू बनवल्यानी, पण भांगला पोलक्या घातल्या त्या ढिल्या, त्या पुराणातला आजी याचा काढून आणला नाही, पण भंगलो ह्यो गोमू शोभना. म्हणून ती आजी सांगता, "ए बघतस काय, त्या मागच्या खुरपाट्यात टाकले, तो करट्यो घे का दोन." तो करट्यो घेतला आणि गडबडीत घापकन घातला, बघला नाही काय, आणि गेलो एंट्री मारला डायरेक्ट, वाजव रे गोमू, चल जाऊ गो चौपटी बंदराला, गोमू चल जाऊ गो चौपटी बंदराला. अवसर कसा झाला माहिती आहे? गाणं एकदम रंगात इला आणि हेनं त्या गाणं चेंज करून टाकला लगेच. नाकी डोली छान, रंग गोरा गोरा पान, त्यात आला तरुणपण मिरवायला, आणि कुणीतरी यावो मला खाजवायला, कुणीतरी यावो मला खाजवायला.
आणि खाजवायला म्हटल्यावर हे बाकीचे पोरगे ह्याच्या तोंडाकडे बघतात. काय झाला, ते करट्यो घातला नाही, त्याच्यात होतो वाघ मुगुळ्यो. तिने टाकला आणि सोलपट ठेवून सगळी छाती याची ठेवला आणि काय शिल्लक. तेव्हा सारखं म्हणता, काढू काय, काढू काय, टाक ना काढून, आमचा विषय काय नाही, तुका लाजच नाही. निर्लज्ज माणसास किती बोलणार आम्ही, है की नाही? बरं, स्वतःक सांगता भंगारवालो, आपलो काही विषय नाही. मी माझ्या तोंडात सत्यनारायण वाटोळा करीत म्हणणार आता, आपलो विषय काय नाही, है की नाही? हा, आपलं काय भंगारवालोचा विषयच नाही. मी काय बोललोय काय? सारखंच सांगता, माका भंगारवालो तो मी दिसत नाही ना, तुका डाऊट आहे का रे? सारखो विषय काय तोच तोच घेऊन बसलं, काही नाही. अहो, माता भगिनी या ठिकाणी आहे, प्रारब्ध हे कोणाला चुकलं नाही बघा. ज्या देवकी मातेनं आठ मुलांना जन्म दिला, ती देवकी माता एकाही मुलाला पाना पाजू शकली नाही, ते तिचं प्रारब्ध आहे, है की नाही? ज्या प्रभू रामचंद्राच्या एका नजरेने शबरी तरली, ज्याच्या पदस्पर्शाने अहिल्याचा उद्धार झाला, ज्याच्या नामाने पाण्यावरती पाषाण तरले, त्याच्याच पोरांनी त्याच्यावर बाण ताणले, हे त्यांचं प्रारब्ध आहे. बुवा, तू तुझं काही नाही करणार, तू कर्मान मरणार, देवा शपथ. आणि तुझ्या शेवटाक कोण नसणार. का सांग? अरे तू ह्यो असा भजन करतोस ना, त्याच्यात राम उभो रवा गावो, है की नाही? ह्यो सांगता, ये खुळ्या, खुळे बघ, मी भंगारवालो दिसतो का? ए भंगारवाले, विषय काय आहे की नाही? माणसाने माणसासारखं वागायला शिकलं पाहिजे. अहो, दुसऱ्याची प्रगती बघण्याची पण आपल्या अंगामध्ये धमक असली पाहिजे. म्हणून सुरुवातीला म्हटलं आमचे परम मित्र, है की नाही? कारण जो दुसऱ्याची प्रगती बघतो त्याला देवही कधी थांबवू शकत नाही, कारण त्याची प्रगती आपोआप होत असते. ह्याचा झाला कसा माहिती आहे? आई शपथ, ह्याचा झाला असा, माझिया प्रियेला प्रीत कळेना आणि हलवून दमलो बोरिंग पाणी गळेना. हा नाही मुंबईत राहत, नाही गावात राहत, ह्यो मच्छीमध्ये हा. म्हणून मगाशी बोललो तो काय, ऊपर से लोटा नीचे पडा फटकन फुट्या. याची इंग्लिश. अहो काय, प्रत्येकाची मराठी भाषा वेगळी आहे, है की नाही? आमच्या राजापूरमध्ये आल्याच्या नंतर मला तुला चालते, तिकडे मालवणमध्ये गेल्यानंतर माका तुका चालते, है की नाही? तिकडे गोव्यात गेल्याच्या नंतर आणखीन गोव्यातली भाषा चालते, नाही काय? त्या दिवशी गोव्याचा मित्र माझ्या घरात आला आणि घरी आल्याच्या नंतर म्हटलं पाहुणचार काहीतरी केला पाहिजे. बायकोला म्हटलं, गो बघतस काय, बरेच दिवसांनी इलेलो, जरा काहीतरी बनव नाश्त्याक. बनवलं ना, अगदी साजूक तुपातलो शिरो बनवलाय. शिरा बनवला ना, अगदी एक डिश अगदी शिरा घेऊन आलो. शिरा घेऊन आली आणि शिरा दिला. ती बिचारी बाजूक जाऊन उभी राहिली. ए, असा कधी घरचा पण सांगूच लागता, लक्षात घे. त्याका ना असं दंड लागता. तू काय नाही, तू त्या तोंडातच घे भांगला त्या माईक. तू शिरा पडली तुझ्या बुद्धीवर पण, देवा परमेश्वराची बुद्धी नाट करून टाक. काय जाता झाला बाबा. तर झाला शिरा ताजूक नाजूक शिरा आणून दिल्याच्या नंतर मी त्याला विचारलं, अरे संतोष, त्याचं नाव संतोष होता, म्हटलं संतोष शिरा कसा झालाय? आता तिकडची भाषा मला काय भंगली कळणार होतो. म्हणता शिरा उत्तम झालाय जांभळे बुवा, शिरा अतिशय उत्तम झालाय, पण भंगला कुल्याक चिकाटता.
म्हटलं हा खाता तोंडाने आणि चिकटता काही. माझी आपली बायको बिचारी बाजूक, तिका असं डोळं मारला, हे हो आतमध्ये चल. मराठी बाना वाक्य ना कुणा है की नाही? म्हटलं अरे पण म्हटलं संतोष, अरे काय बोललास ते कळलं नाही मला. अरे खातोस तोंडाने चिकटता काय? तर म्हणता हो काय नाही हो म्हणाला, बांगली तुमच्या का भाषा कशी आहे तशी आमच्याकडे. एक कुला म्हणजेच काय, तर एक चमचा, म्हणजे चमचाला तिकडे कुला बोलतात, है की नाही? प्रत्येकाची भाषा वेगवेगळी आहे. सन्माननीय बाळा अनंत तोरसकर, तामाने पहिलीवाडी, आमचे परममित्र, यांच्याकडून बहुमूल्य 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. खरोखर मंडळी बघा, पैसे किंवा रुपये दिले म्हणजे कोण सावकार आम्ही पण होत नाही किंवा तुम्ही गरीब होणार नाही की नाही? पण माणसाक भेटल्याच्या नंतर दुसऱ्यावर कशा जळायचा? तुका दिला नाही ना, तू घे ना बाबा, हे घे, हे घे, हे घे. अरे हिंमत असत तर दे 1000 रुपये काढून बघू. 1000 ते 1 रुपये कमी देऊचो ना. मोजून दे, मोजून 1000 रुपये दे. काय म्हणतात बरोबर, मी घेणार, आपला विषय काय, कमी देतो आम्ही. हा? असे पैसे असे द्यायचे नसतात, ते लपून द्यायचे असतात. ह्याका अजून ह्या कळणार नाही. ह्यो काय लगीन करून करणार हो? कर्म आपली करणार लगीन करून ह्यो? ह्यो तोंडावर पडणार उद्या, देवा शपथ. आणि कोण पोरगी देत खरोखर तो कर्मान मारणार आहे. कारण ह्याका काय बोलावं याचं आयुष्य संपत आला तरी कळणार नाही ह्याका, है की नाही? अहो लेडीज वर्ग समोर आहे, समाजाला काहीतरी आपण देणं लागतो. कारण मातेचं ज्या वेळेला दूध आपण पितो, माता आपल्याला जन्म देते, त्या दुधाच्या थेंबाची सुद्धा आपण परतफेड करू शकत नाही. कारण एका दुधाच्या थेंबाची निर्मिती व्हायला चार रक्ताचे थेंब आटवावे लागतात, तेव्हा दुधाच्या एका थेंबाची निर्मिती होते. काय तुका जन्म देणारी माता खरोखरच श्रेष्ठ आहे, पण तू खरोखर धोंडो जन्मात येतस ना, धोंडो, बाकी काही नाही, आई शपथ सांगते, धोंडो जन्मात येतोय तर गावात कोणाच्या गावात पाणी नाही आहे ना, थंयसर जाऊन बसलो असतो आणि करून इलो असतो. आई शपथ, माझा तोंड येणं चालवला. मी देवाशपथ कधी एवढा खालपर्यंत जात नाही, पण ह्या गुलामान माका जावक लावला. तू सांगतोस काय की तू काय त्या बोल, नालासोपाराची आणि विरारची पब्लिक माझी आहे आणि हे काय माझे नाही आहे. हा? म्हणजे मी काय भैयू होय? हा? अरे तू मद्रासी दिसतो, मद्रासी, तुका लाज वाटो कवी है की नाही? दे 1000. नाही देणार, देणार नाही ह्यो. हे बघ इले, हा, हेसून अजून चाळवत नाही होत. सन्माननीय धीरज दर्पे, राजापूर, आमच्या कोंडिये गावचे सन्माननीय धीरज दर्पे, बहुमूल्य 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. है की नाही? दिला नाही ना माका पण. तुम्ही 500 मला उद्या दिलात तरी चालेल, काळजी करायचं नाही. ऍडव्हान्स सांगितले काकांकडून 500.
ते माझ्या बाजून असत बघ, बसले तुझ्या बाजूक परत माझ्या बाजून, लक्षात घे. ही टेक्निक आहे की नाही? हा, अरे हे मागचे सगळे भाज्याच, तू काय काळजी करू नको. आणि सांगता काय, पत्ते जरी 52 असले तरी पिसणारा एकच असतो, एके जरी चार असले तरी जिंकणारा एकच असतो. अरे हवा कोणाची असो, आवाज फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचाच असतो. आवाज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचाच असतो. हा, आहे की नाही? पण ह्याच्या बाबतीत बोलायचं असलं तरी उलटा करूचा लागता, कारण एका सरळ सांगलेला कळत नाही. म्हणून ह्याच्यासाठी पत्ते जरी 52 असले तरी पिसणारा एकच असतो आणि नारळ जरी 100 असले तरी किसणारा एकच असतो. हा. काय जांभळ्याचा दंड बघूची गरज नाही. तुला काय खुळावलास काय रे तू? नको तर व्हायचं ते. कोलगेटच्या ऍडमध्ये काम येत आलेला केलंच नाही तू. आई शपथ, त्या दिवशी एकाना कुरकुऱ्याच्या ऍडमध्ये काम दिला नाही होता, पण ती बाई येऊन म्हणता ना, टेढा आहे पण मेरा आहे, याच्यात हिंमत होत नाही. ह्यो सांगता मोडेन पण वाकणार नाही, आपणा तो सरळी. ह्याचा इंग्लिश भारी आहे, आई शपथ, तसा ह्याचा जाऊ नका. तो सांगता जांभळे बुवा एवढा कडको किती आहे म्हणजे खात. माझा काय झालं माहिती आहे, मी खातोय भरपूर पण भंगला अंगाक वसत नाही. का सांग? भंगले आराम खई भेटता हो, कर्म आपला भेटता. या भजनात ना मरायचं हयसर आणि जाऊन तिकडे झोपायचं. अहो काय भंगला काय जवळ, आता गेलात तरी काय जवळ जवळचा विषयच काय नाही, लांबच खायसर. आमचे परममित्र सन्माननीय सचिन हरियान यांच्याकडून बहुमूल्य 50 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि मगाशी बुवान सांगितलं की काय लहान लहान पोरगे खरोखर अतिशय सुंदर, एकदा जोरदार टाळ्या होती त्यांच्यासाठी, कारण सुंदर सादरीकरण या ठिकाणी.